धुळ्यात होणाऱ्या श्री रामभद्राचार्य महाराजांच्या श्रीराम कथेची जय्यत तयारी, आयोजकांची पत्रकार परिषदेत माहिती. महेंद्र पाटोळेंसह चौघांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची पंचशील स्तंभ स्मारक समितीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. तापीच्या धर्तीवर dhule शहरात होणार पांझरा नदीची महाआरती, ॲडव्होकेट पंकज गोरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. आणि बायजाबाई या ahirani गीताच्या चित्रीकरणाचा भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी यांच्या हस्ते शुभारंभ. dhule येथील हंसराज ओंकारमल अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट व ओम श्री ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड धुळेतर्फे पद्मभूषण तुलसीपीठाधीश्वर जगद्गुरू श्री रामानंदाचार्य स्वामी श्री रामभद्राचार्य महाराज यांच्या सुमधुर वाणीत दिनांक 1 जानेवारीपासून श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कथेसाठी आयोजकांतर्फे जय्यत तयारी करण्यात आली आहे. कथेसाठी भव्य दिव्य मंडपाची उभारणी केली असून सुमारे 25 ते 30 हजार भाविकांची बैठक व भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. याबरोबरच भाविकांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेण्यात आली असून यासाठी प्रथमच भाविकांना अतिदक्षता विमा कवच देण्यात येणार आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी कथेच्या परिसरात जवळपास 25 ते 30 CCTV कॅमेरे, police मदत कक्षासह 500 ते 600 स्वयंसेवक मदतीसाठी कार्यरत राहणार आहेत. त्यामुळे भाविकांनी कथेचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक संदीप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत केलं. शहरातील मालेगाव रोडवरील कथास्थळी खानदेश गोशाळा मैदानावर आयोजकांनी पत्रकारांशी संवाद साधला. याप्रसंगी ओम श्री ॲग्रोचे कैलास अग्रवाल, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुभाष देवरे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना संदीप अग्रवाल यांनी सांगितले की श्री रामानंदाचार्य स्वामी श्री रामभद्राचार्य महाराज यांच्या सुमधुर वाणीत दिनांक 1 ते 8 जानेवारीपर्यंत दररोज दुपारी 3 ते सायंकाळी 6 या दरम्यान खानदेश गोशाळा मैदानावर श्रीराम कथा होणार आहे. यासाठी भव्य दिव्य अशा मंडपाची उभारणी केली असून सुमारे 25 ते 30 हजार भाविकांची बैठक व भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. याबरोबरच दररोज येणाऱ्या भाविकांसाठी चहापानाची व्यवस्था देखील करण्यात आली असून कथास्थळी भाविकांसाठी मोफत अत्यावश्यक वैद्यकीय सेवेसाठी प्रथमोपचार केंद्र व मोबाईल चार्जिंगची व्यवस्था केली आहे. सुसज्ज असं शौचालयांची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. कथेचा लाभ घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांच्या वाहनांसाठी प्रशस्त अशा 5 ठिकाणी, त्यात किटफिट जिमच्या समोर व शेजारी तसेच society petrol pump, Gokuldham, Agarwal Nagar यासाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली असल्याचंही त्यांनी सांगितलं. गायीच्या शेणापासून बनविलेल्या वस्तू ठरणार आकर्षण. कथेच्या ठिकाणी भव्य दिव्य आकर्षक शिवत्रिशूल, शिवलिंग, श्रीराम दरबार तसेच श्रीरामांच्या मनमोहक अशा प्रतिमा तसेच कथास्थळी विविध प्रकारचे लोकोपयोगी स्टॉल, त्यात पूजा साहित्य, धार्मिक ग्रंथ तसेच खानपान यांचा समावेश असलेले वेगवेगळे स्टॉल्स असतील. विशेषतः प्रथमच गायीच्या शेणापासून बनविलेल्या विविध वस्तू देखील तेथे उपलब्ध होतील. कथेनिमित्त दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता शहरातील JB road येथून भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात हत्ती, घोडे, श्रीराम दरबार, वानरसेना, विविध देखाव्यांचा समावेश राहणार असून कलशधारी महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. ही शोभायात्रा आग्रा रोडने पाचकंदील, मालेगाव रोड, छत्रपती अग्रसेन पुतळा, अग्रवाल नगर मार्गे खानदेश गोशाळा मैदान या कथास्थळी पोहोचेल. दुपारी 3 वाजता श्रीराम कथेला प्रारंभ होईल.
दिनांक 1 जानेवारीपासून सुरू होणार आहे. 1 जानेवारीपासून भव्य दिव्य महाकुंभ सुरू होणार आहे. दुपारी 12 वाजता भव्य शोभायात्रा जमनालाल बजाज रोड इथून निघणार आहे व 3 वाजेपर्यंत कथास्थानावर येणार आहे. 4:30 वाजता कथास्थानावरनं परत कथा सुरू होईल 6:30 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून 3 ते 6 कथा राहील. 3 ते 6 कथा राहील असं नियोजन सर्व करण्यात आले. भव्य दिव्य परिसर मागच्या 1 महिन्यापासून रेग्युलर काम चालू आहे आणि 1 महिन्यापासून हे भव्य दिव्य परिसर उभं केलेलं आहे. या पेंडॉलमध्ये साधारणतः 15 ते 20 हजार लोक बसतील अशी व्यवस्था इथं करण्याचं प्रायोजन केलेलं आहे. जर धुळेकर भाविक वाढले तर तशी सोय करण्यात आलेली आहे का सर्व भाविकांना मंडपातनं बसून ऐकता येतील. पुढं अजून मंडप वाढवण्यात येईल. पूर्ण पेंडॉलमध्ये साधारणतः 6 LED TVची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून भाविकांना पूर्ण कथा योग्य त्या रीतीने पाहता येईल आणि योग्य त्या रीतीने कथा ऐकता येईल. या सर्व कथेचा शुभारंभ 1 तारखेला होणार आहे. याच्या व्यतिरिक्त पेंडॉलच्या बाहेर एक छोटे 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 आपण 10 बाय 10चे एक मंडप उभे केलेले, त्याच्यात रामाचे आणि विविध देवांचे देखावे ते त्याच्यात आपण करणार आहे. आणि ते देखावे जे होत आहेत इतके सुरेख होत आहेत. बंगालहून कारागीर आलेले आहेत, सर्व थर्माकोल कटिंगने ते तयार करतायत. म्हणजे 1 इंची थर्माकोलपासून तर 6 इंची थर्माकोलने ते मूर्त्या बनवत आहेत आणि त्या मूर्त्या इथं लागणार आहेत. त्या मूर्त्याचे इथं मंडपाच्या बाहेर ते एकदम सुशोभित चांगलं दिसलं पाहिजे परिसर, त्याच्या हिशोबाने तिथं लावलेला आहे. या परिसरात 5 गेट ठेवण्यात आलेले आहेत भाविकांसाठी.
3 गेट मालेगाव रोडवरनं राहणार आहे, 2 गेट अग्रवाल नगरमधनं राहणार आहे. आणि या आपण ज्या परिसर जिथं बसलेलो आहे त्याच्या समोर एक गेट आहे, ती तिथं VIP गुरुजींची एंट्री राहणार आहे. VIP entry, VIP passes या सोय ज्या आहेत या फक्त परिवारला एक आकर्षण म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. परंतु इथं पासेस कोणी विकत नाही आहे किंवा कोणी असं बळी पडू नये का पासेस बाजारात मिळत आहे, पासेस घ्या, पासेस द्या. पासेस जेवढे आहेत ते सर्व लोकांना वाटण्यात येतील, जे आहेत ते जनरल देण्यात येतील, त्याच्यात काही वेगळं काही नाही. ही सर्व व्यवस्था अशी करण्यात आलेली आहे. माझ्या पत्रकार बंधूंना, माझ्या धुळ्यातल्या सर्व पत्रकारांना, सर्व न्यूज एजन्सींना माझी विनंती राहील का या 8 दिवसाच्या महाकुंभामध्ये सर्वांनी सहपरिवार आनंद घ्यावा आणि या महाकथेचा जी काही बातमी राहील ती आपण आपल्या दैनिकात रोजच्या रोज प्रकाशित करावी, ही विनंती माझी सर्वांना राहील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील शांतता अबाधित ठेवण्यासाठी स्टेशन रोड परिसरातील स्तंभाजवळ असंवैधानिक पद्धतीनं अतिक्रमण करून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या महेंद्र पाटोळे, संदीप पाटोळे, सागर पाटोळे, शेखर पाटोळे यांच्यावर ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी पंचशील स्तंभ स्मारक समितीतर्फे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देऊन करण्यात आली. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शनेही करण्यात आली. याबाबतच्या निवेदनात म्हटलं आहे की dhule शहरातील आंबेडकरी समाजाच्या अस्मितेचं प्रतीक असणाऱ्या स्टेशन रोड परिसरातील स्तंभासमोर जागेवर स्वतःची मालकी सांगून स्तंभाची नासधूस करून अथवा दारू विकण्याच्या उद्देशाने दुकान ठेवून स्तंभाची विटंबना करण्याचा संबंधितांचा उद्देश आहे. तसेच शहरात जातीय तेढ निर्माण करण्याचा त्यांचा हेतू आहे. ज्या ठिकाणी आंबेडकरी समाज राहतो तिथे अस्मितेचं प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, बुद्धविहार अथवा स्तंभ असे प्रतीक प्रत्येक वस्ती, चौक आणि खेड्यांमध्ये असतात, म्हणून त्यांच्या मालकीची जागेची नोंद शासनाकडे असते. अशाच प्रकारे dhule शहरातील स्टेशन रोडवर स्वातंत्र्य काळापासून स्तंभ आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, बुद्ध पौर्णिमा, संविधान दिन, महापरिनिर्वाण दिनाचे कार्यक्रम होत असतात. 5 वर्षांपूर्वी निवडणुकीत झालेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी या स्तंभाच्या लगतची जागा जुन्या मालकाकडून खरेदी करून स्तंभाच्याही जागेवर कब्जा करण्याचा प्रयत्न करीत ती जागा अवैध व्यवसायाकरता वापरण्याचा महेंद्र पाटोळे, संदीप पाटोळे, सागर पाटोळे, शेखर पाटोळे यांचा हेतू आहे. त्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, शंकर खरात, नैना दामोदर, सागर डिवरे, गौतम पगारे, विनोद केदार, राहुल बागुल, गौरव जावरे, शेखर सोनवणे, राजू नेतकर, सौरव जावरे, तुषार जाधव, अशोक सोनवणे, अजय अहिरे, गणेश बच्छाव, प्रमिला मोरे, शोभाबाई सोनवणे, रंजनाबाई जाधव, कोकिळाबाई सोनवणे, विमलबाई सोनवणे, सताबाई सोनवणे, सिंधुबाई मोरे, शशिकलाबाई केदार, मीना सूर्यवंशी, अनिताबाई जाधव, आशाबाई केदार आदी उपस्थित होते.
माझं नाव सागर ढिवरे, सामाजिक कार्यकर्ता. आज दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी dhule शहरातील स्टेशन रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्मितेचं पंचशील स्तंभाची अतिक्रमण करून विटंबना करणाऱ्या विरुद्ध संदीप पाटोळे, शेखर पाटोळे, सागर पाटोळे या व त्याचा भाऊ यांच्या विरोधात कारवाई होण्यासाठी आज dhule शहरातील स्टेशन रोडवरील परिसरातील नागरिक, महिला तसेच dhule शहरातील सर्व समाजातील मान्यवर आणि पुढारी आज निवेदन देण्यास जिल्हाधिकारी साहेबांना आले होते. आज निवेदनाचा मसुदा असा होता की स्वातंत्र्य काळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकर अनुयायांना जेव्हा सांगितलं की खेडं सोडा आणि शहराकडे चला, तेव्हापासून आपले लोक जेव्हा शहराकडे आले तेव्हा स्टेशन रोड आणि बसस्टँड येथे स्थायिक झाले. जिथे आपले लोक आंबेडकरी लोक जिथे असतात तिथे आंबेडकरी लोक बाबासाहेबांचा पुतळा, बुद्धविहार किंवा स्तंभ अशा वास्तू आपल्या अस्मितेसाठी निर्माण करतात. अशीच एक प्रकार आपला स्वातंत्र्य काळापासून जो पंचशील स्तंभ स्टेशन रोड येथे आज स्थायिक आहे, त्या स्तंभाला काही समाजकंटकांकडून दारूचं विकण्याच्या उद्देशाने आज तिथं टपरी म्हणजे मोठे दुकानसारखं टपरी ठेवण्यात आलेली आहे. police प्रशासनाने PI साहेबांनी, dhule शहर police स्टेशनच्या PI साहेबांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. dhule शहरातील जे आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कोणत्याही प्रकारचं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. त्यांना येत्या नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोन समाजात तेढ निर्माण होण्यासाठी एक छोटीशी ठिणगी कशी निर्माण होईल याचा उद्देश असा मास्टर माइंड लावून संदीप पाटोळे हा तिथला स्तंभ उचलत, स्तंभाजवळची टपरी उचलत नाही आहे. तर येत्या 1 जानेवारीला जो शासनाकडून भीमा कोरेगाव स्तंभाची जी मानवंदना कार्यक्रम सार्वजनिक स्तरावर होणार आहे, तोच कार्यक्रम dhule शहरातील तमाम आंबेडकरी जनता हजारोंच्या संख्येने त्या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी जाणार आहेत. तरी येत्या 1 जानेवारीच्या आत स्तंभाच्या आजूबाजूची घाण, ती साफसफाई किंवा झालेलं अतिक्रमण जर काढले नाही तर 1 जानेवारीला पुढचं अल्टिमेटम समाज 31 डिसेंबरच्या रात्री ठरवल. जय हिंद, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या साक्षीने तापी नदीच्या धर्तीवर पांझरेचं पावित्र्य जपण्यासाठी दिनांक 31 डिसेंबरपासून दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता महाआरतीचं आयोजन करण्यात येणार आहे. यासाठी मंदिरासमोर पांझरा घाटात मनपाकडून स्वच्छता करण्यात आली आहे. 31 डिसेंबरला होणाऱ्या महाआरतीला धुळेकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन पांझरा आरती सेवा समितीचे ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्यासह सदस्यांनी पत्रकार परिषदेत केलं. शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी समितीचे श्री एकविरा देवी ट्रस्टचे सोमनाथ गुरव, ॲडव्होकेट अमोल पाटील, रावसाहेब दुसाने, धनंजय दीक्षित आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट गोरे यांनी सांगितलं की पांझरा नदीचं पावित्र्य राखलं जावं यासाठी पांझरा नदीची आरती सुरू करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. आई एकविरा मातेचा वार मंगळवार या दिवशी दर आठवड्याला महाआरतीचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यासाठी पांझरा नदीची आरती देखील तयार करण्यात आली आहे. दिनांक 31 डिसेंबरपासून या कार्यक्रमाला सुरुवात होईल. 31 रोजी आरतीचा प्रथम दिवशी शंकर पार्वती, श्रीराम सीता आणि गणेशजी यांची सजीव देखावे साकारले जाणार आहेत. दरम्यान भविष्यात पांझरा नदीच्या आरतीला भव्य स्वरूप प्राप्त करण्यासह नदीच्या काठावर घाट उभारण्याचा देखील मानस असून यासाठी शासनाकडे पाठपुरावा केली जाईल असंही ॲडव्होकेट गोरे यांनी सांगितलं. तर सोमनाथ गुरव यांनी सांगितलं की श्री एकविरा देवी ट्रस्टच्या संयुक्तपणे हा उपक्रम राबविला जात असून दर मंगळवारी पांझरेची आरती होईल. आरतीच्या दिवशी ज्यांना कोणाचा वाढदिवस अथवा आनंदाचा दिवस असेल त्यांनी समितीकडे नावे नोंदवावीत, त्यांना देखील आरतीचा मान दिला जाईल. दिनांक 31 रोजी सायंकाळी 6 वाजता नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी सोमनाथ गुरव यांनीही केलं.
उद्यापासून कानादेश कुलस्वामिनी आई एकविरा मातेच्या साक्षीने पांझरा नदीचे पावित्र्य जपण्यासाठी महाआरतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. ही महाआरती आठवड्यातून दर मंगळवारी एकविरा देवी मंदिराच्या समोर असलेल्या पांझरा किनारी होणार आहे. ती आरती आपली 6 वाजेला सुरू होणार आहे, तर साधारणतः 6:30पर्यंत ती आरती चालणार आहे. तर आपण सुरुवातीला गणपती बाप्पाची, त्यानंतर शिवशंकर भगवान आणि मग पांझरा मायेची आरती जी पांझरा आरती सेवा समितीच्या वतीने तयार करण्यात आली आहे ती आरती देखील तिथे होणार आहे. तर उद्याचे आरतीचे मान्यवर हे सर्व धुळेकर बंधू भगिनी आहे. तर सर्व धुळेकर बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने त्या आरतीसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशा पद्धतीचं मी आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोरे साहेब आणि एकविरा देवी मंदिर ट्रस्ट या वतीने संयुक्त माध्यमातून आरतीचा हा उपक्रम सुरू करण्याचा योजना आम्ही हाती घेतली आहे. आणि उद्या 31 तारखेला मंगळवार, दर मंगळवारी ही आरती सायंकाळी उद्या 6 वाजेला होईल. पण जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत 6चा टाईम असेल. नंतर मार्च एप्रिलपासून थोडा टाईम त्याचा बदल होईल, कारण सूर्यास्ताचा वेळात बदल होतो, तर त्यावेळेला तो बदल करण्यात येईल, तसं कळवण्यात येईल. त्याचप्रमाणे आज ही जी गंगा आरती आता परवा 25 तारखेला शिर्डी येथे सनातन संस्थेचं अधिवेशन झालं, त्याच्यात एक ठराव त्यांनी पास केला की दर आठवड्याला महाआरती ही घेण्यात यावी. तर आम्ही त्यांनाही विनंती पत्र देणार आहोत की बुवा दर आठवड्याला महाआरती ही एकविरा देवीची मंगळवारीच केली जाईल आणि आपण सगळ्यांनी यावे असंही त्यांना आम्ही कळवणार आहोत. ही सुरुवात त्यांनी ठराव केला, पण त्याप्रमाणे आपला ठराव. त्याचप्रमाणे नगरपालिकेला आम्ही आवाहन केलं होतं, आयुक्त साहेबांनाही मी स्वतः भेटलो, पण त्याप्रमाणे आयुक्त साहेबांनी त्यांची कार्यवाही इतक्या जोरात केली की ते स्वच्छता एकदम चांगल्या पद्धतीने आता चालू आहे. तर आम्ही आता तुमचं धर्तीवर सुरुवात म्हणून या एवढे 2 मंगळवार तरी आम्हाला थोड्याशा अडचणी येतील, तर त्याच्यात या आरत्या वगैरे या सगळ्या गोष्टी होतील. त्या ठिकाणी काय काय लागतं ते सगळं आम्ही तयारी करू आणि त्याप्रमाणे सगळ्यांना तर ह्या आरतीमध्ये दर मंगळवारी होणाऱ्या आरतीमध्ये आपला वाढदिवस असेल किंवा कोणाचा आनंदित दिवस असेल किंवा मंडळातर्फे आपल्या संस्थेतर्फे असं करण्याचं ज्यांना वाटतं तर तेही पण आवाहन करतो, त्यांना नावं आमच्याकडे द्यावे आणि त्यांनाही आरतीची संधी देण्यात येईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बायजाबाई या ahirani गीताच्या चित्रीकरणाचा भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी यांच्या हस्ते नुकताच शुभारंभ करण्यात आला. बायजाबाई हे गीत बापूसाहेब पिंगळे, पुणे यांनी लिहिलं असून प्राध्यापक जितेंद्र पिंगळकर यांनी ते गायलंय. ज्येष्ठ गीतकार विश्राम बिरारी यांनी ते स्वरबद्ध केलंय. या गीताचं चित्रीकरण विलास सूर्यवंशी यांच्या निसर्गरम्य असलेल्या शेतात करण्यात आलं. ज्येष्ठ अभिनेत्री विद्या भाटिया व कलावंत विजय जगताप यांनी या गीतावर उत्कृष्ट अभिनय साकारला आहे. बायजाबाई या गीताची निर्मिती रूपक बिरारी यांची असून हिमांशू बिरारी यांच्या संकल्पनेला विजय जगताप यांच्या दिग्दर्शनाची साथ लाभली आहे. वैभव बिरारी, बंटी खैरनार यांचंही यासाठी मोलाचं सहकार्य लाभलंय. बायजाबाई या गीतास यापूर्वी पुण्यातील खानदेशी बाणा या कार्यक्रमात खूपच चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
नमस्कार. आज आमच्या ह्या गाण्याचा मुहूर्त श्री या dhule शहराचे भाजपचे युवा मोर्चा नेते आकाश परदेशी यांच्या हस्ते आज आमच्या कॅमेऱ्याचं पूजन झालेलं आहे आणि बापू पिंगळे यांचं लिहिलेलं एक सुंदर गीत बायजाबाई हे गीत आम्ही ज्येष्ठ अभिनेत्री विद्या भाटिया आणि विजय नाना जगताप यांच्यावर चित्रीकरण आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे, हे गाणं आपल्यासाठीच आम्ही सादर करीत आहोत. अतिशय लोकप्रिय गाणं झालेलं आहे बापू पिंगळ्यांचं आणि हे गाणं रूपक बिरारी आणि आमचा हिमांशू बिरारी यांचं हे सादरीकरण आहे. आपणास विनंती करीत आहे की आपण सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार, मी शे विद्या भाटिया. आज आम्ही येल शेतस बिरारी प्रोडक्शन यासनं नवीन शूटिंग होई राहणं बायजाबाई मनी बायजाबाई हाय ahirani पारंपरिक गाणं खूप सुंदर बनेल शे आणि त्यांनी शूटिंग करता बिरारी सर, विजय जगताप सर, मी आणि आमनी पूर्ण टीम आणि कॅमेरामन रूपक बिरारी सर या सगळ्या जणांना गोया व्हायले तर आणि लवकरच हे गाणं तुम्हाला सेवामा येणार शे. तर मंडळी सण बिरारी प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर जायचं, लवकरच हे गाणं देख जात, पण त्यांनाकरता तुमले चॅनल सबस्क्राईब करणं पडेल ना. मग जा पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा गाणे येवानंतर त्याला देखा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय खानदेश.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.